नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नेमकं मनोमिलनाचं काय होणार या प्रश्नाला दोन्ही नेत्यांनी अत्यंत समयसूचकतेनं उत्तर देत सर्वांच्याच भुवया उंचवल्या. खरं तर मनोमिलनामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार का या प्रश्नाचं उत्तर दोन्ही नेत्यांनी दिल्यामुळं आता कार्यकर्ते चांगलेच चार्ज झाल्याचं साताऱ्यातील नव्हे तर जिल्ह्यातील चित्र आहे. एकूणच विरोधकांचं मोठं आव्हान या निवडणुकांमध्ये आपल्यासमोर आहे. त्यामुळं वरिष्ठांच्या सूचनानुसार योग्य वेळी योग्य त्या पद्धतीचे निर्णय घेतले जातील. सातारा नगरपालिकेच्या अनुषंगानं पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढली जाईल अशा देखील आशा आता पल्लवित झाल्यामुळं दोन्ही आघाड्यांवर लढलं जाणार की पक्षचिन्हावर या प्रश्नाला देखील नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी बैठकीत अत्यंत मार्मिकपणानं सूचना केलेल्या आहेत. एकूणच दोन्ही नेत्यांनी मनोमिलनावरती भाष्य करत मनोमिलनातूनच निवडणुका लढल्या जातील असे सूतोवाच केल्यामुळं आता कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. एकूणच सातारा शहरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून आम्हाला तिकीट मिळेल का या पद्धतीच्या चर्चा करत असताना अनावश्यक चर्चा टाळा असे देखील कानपिचक्या नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. लेकव्ह्यू येथे झालेल्या मेळाव्यामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळाली. एकूणच नेमकं शिवेंद्रसिंहराजे भोसले काय बोलणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं. अत्यंत कमी वेळामध्ये आणि मार्मिक शब्दामध्ये नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. एकूणच वरिष्ठांच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण मंत्रिपद ही पक्षानं दिले असल्याचं नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी बोलताना सांगितलं. साताराचं विजन डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना साताऱ्याचा विकास करायचा असेल तर भाजपा पक्षाच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकूणच पक्षश्रेष्ठी यांच्या सूचनाचं तंतोतंत पालन करायचं आहे. या संदर्भात आपण आपल्या आपल्यातच वाद घालत बसलो तर आपल्याला साताराचं हित साधता येणार नाही. एकूणच किरकोळ गटाराची कामं करणं, वारंवार त्या संदर्भात बिलं काढणं, अशा लोकांनी कृपा करून माझ्याकडे येऊच नका असं परखड शब्दात देखील नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सुनावलं आहे. एकूणच साताराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मनोमिलनातूनच होतील असे सूतोवाच नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केलं. तर दुसऱ्याच बाजूला सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रतापगड प्राधिकरणाच्या बैठकीदरम्यान झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना माध्यमांनी छेडला असता त्यांनी मिलन कधी नव्हतं असे सूतोवाच करत साताऱ्याच्या विकास कामांसंदर्भात जे कोणी आहे त्यांच्याबरोबर मी कायमच आहे, मात्र साताऱ्याच्या विकासात जो चुकीची भूमिका घेईल त्यावरती माझा आवाज कायमच उठलेला असतो अशी देखील भूमिका घेत मनोमिलनाच्या माध्यमातूनच काम करत आहोत सूचक विधान खासदार उदयनराजे भोसले यांनी केल्यामुळं निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मनोमिलनातूनच होणार असल्याचं दोन्ही नेत्यांनी सूचित केलेलं आहे.